बाळा, ऐक, मी तुझ्यासाठी बोलतोय. तू आता हा व्हिडिओ पाहत आहेस. मला ठाऊक आहे, तू अनेक वर्षांपासून एकाच प्रश्नाने त्रस्त आहेस, माझा किती जप झाल्यावर तुझ्या घरात पैसा येईल? किती जप झाल्यावर तुझे दुःख, तुझे कष्ट कायमचे संपतील? अरे वेड्या, तू माझ्या भक्तीला केवळ संख्यांच्या बेडीत का बांधतोस? मी संख्येने कधीच बांधलेला नाही. तुझ्या हृदयातील श्रद्धा आणि तुझ्या मनातील एकाग्रतेची माळ मला प्रिय आहे. भाग 1. जपाची खरी खूण आणि नियम. तू किती जप करतोस यापेक्षा कसा जप करतोस हे अधिक महत्त्वाचे आहे. तू जप करताना तुझे मन संसारात, कामात आणि चिंतांमध्ये भटकत असेल तर त्या जपाला अर्थ नाही. रोज सकाळी आणि संध्याकाळी शांत, पवित्र ठिकाणी बसून पूर्ण एकाग्रतेने माझ्या मंत्राचा जप कर. आर्थिक संकटातून बाहेर पडायचे असेल तर किमान 3 माळा 324 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप न चुकता कर. जर तुझे कष्ट मोठे असतील आणि तुला लवकर बदल हवा असेल तर 11 माळांचा 1188 वेळा संकल्प घे. पण लक्षात ठेव, हा संकल्प केवळ संख्या पूर्ण करण्यासाठी नको. माझा मंत्र कोणता? माझा मंत्र सोपा आहे, कारण सत्य नेहमी साधे असते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारताना केवळ ओठ हलवू नकोस. तो तुझ्या श्वासात आणि हृदयात रुजायला हवा. हीच स्थिरतेची आणि आर्थिक शांततेची पहिली खूण आहे. भाग 2. जप म्हणजे ऊर्जा, कर्म म्हणजे लक्ष्मी. तुझा सर्वात मोठा भ्रम कोणता आहे माहीत आहे? तू विचार करतोस की जप केल्यावर मी स्वतः तुझ्या हातात पैसे आणून देईन. नाही बाळा. जप म्हणजे ऊर्जा, कर्म म्हणजे त्या ऊर्जेचा वापर. माझा नामजप केल्यावर तुझ्या मनात सकारात्मकता आणि काम करण्याची शक्ती निर्माण होते. आता तू फक्त बसून राहू नकोस. लगेच उठून कामाला लाग. लक्ष्मी तिथेच स्थिर होते जिथे आळस नसतो. आळस म्हणजे दारिद्र्याला दिलेले खुले आमंत्रण आहे. मी त्याच भक्ताला मदत करतो जो स्वतः कष्ट करण्याची तयारी ठेवतो. तू 4 पावले पुढे टाक, मी तुझ्यासोबत चालण्यासाठी तयार आहे. माझ्यावर विश्वास ठेव, पण तुझ्या मेहनतीवर आणि बुद्धीवरही विश्वास ठेव. संधी आली की तिला ओळख. संधीला आव्हान किंवा अडचण मानू नकोस. ती संधी तुझ्या कर्मातून निर्माण झाली आहे. तिचा स्वीकार कर. हीच यश मिळवण्याची माझी गुप्त खूण आहे.
भाग 3. संकटातील तुझी कसोटी. तू जेव्हा मोठा धनलाभ किंवा मोठी संधी मिळवण्याच्या अगदी जवळ असतोस, तेव्हा मी तुझी कसोटी पाहतो. तुझ्या आयुष्यात मोठे आर्थिक संकट येते, कुटुंबात अडचणी येतात, तेव्हा तू काय करतोस? तू नामजप सोडतोस, मला दोष देतोस की अजून दृढ विश्वासाने माझ्यावर श्रद्धा ठेवतोस? मी पाहतो, अनेक लोक संकटात माझी भक्ती सोडतात. पण जो भक्त अडचणीतही आपला विश्वास आणि सेवा अखंड ठेवतो, त्यालाच मी स्थिर यश देतो. मी तुझ्या श्रद्धेची परीक्षा घेतो. माझे वचन लक्षात ठेव, भीऊ नकोस. संकट हा अंतिम क्षण नाही, तो तुझ्या मोठ्या विजयापूर्वीचा क्षण असतो. संकट हाच तो क्षण आहे जिथे तू सिद्ध करतोस की तू माझा खरा भक्त आहेस. भाग 4. अंतिम नियम आणि आशीर्वाद. बाळा, फक्त जप करून थांबू नकोस. जपानंतर तू तुझ्या घरात आणि व्यवहारात सत्य आणि प्रामाणिकपणा राखायला हवा. तुझा मार्ग जर प्रामाणिक असेल तर मी स्वतः तुझ्यासाठी धनाचे मार्ग उघडतो. खोटेपणा आणि फसवणूक करून मिळवलेला पैसा क्षणभंगूर असतो. रोज जपानंतर शांत मनाने घोषणा कर, श्री स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील सर्व चिंता संपत आहेत. मी कर्मनिष्ठ राहीन आणि माझा विश्वास कधीही डगमगणार नाही. जा बाळा, मी तुला मोठी जबाबदारी आणि मोठा आशीर्वाद देत आहे. आता रडणे थांबव. आळस सोडून कामाला लाग. मी तुझ्या पाठीशी उभा आहे.